आगीन गाडीन रवास केला, आगीन गाडीन घेतल्या हो लाडक्यावरीन साहेब नवाय, साहेबान तळाशी केली हो लोखंड प्रीती काशीला नेली.
म्हणा जोरात.
निलवणी आकाशात झळकतात तारे, मारुती पाटलाचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वाव. तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. अं, आजचा व्हिडिओ खूप जास्त वेळ वेळा राहणार आहे. माझ्या डोक्यावर लय वजन दिसायला लागले. पहिले वजन तुम्हाला गेल्याच्या नंतर, ठेवल्याच्या नंतर दाखवतो. कायचा पूर्ण चालू आहे व्हिडिओ. आज अं, मी जायला लागलोय लग्न वरतायला. कधी लग्न वरताय वरतायला गेलो नव्हतं. अं, लग्नामध्ये जाते बघा. हा पूर्ण व्हिडिओ लग्न वरतायचा आहे. आणि ही माझ्या साईडला डोक्यावर दिसायला लागले. पाठीमागून माणसं यायला लागले घरचे, जे काही वरतायला जाणार आहेत, आई आणि आत्या सगळेजण जाणार आहे. तर पाठी माझ्या खांद्यावर बघा, हा, खूप जास्त तेलच्याचं वजन आहे. जवळपास अं, दीडशे दोनशे असते ना तेलच्या. अं, वरतायला जाताना जे तेलचे असतात हा, मुलाच्या घरून मुलीच्या घरी जातात हा, आणि मुलीच्या घरून लय दम लागायला लागला, मुलीच्या घरून मुलाच्या घरी येतात बघा तेलच्या. तर हे जवळपास दीडशे दोनशे आहेत हा. आणि ती आपली समोर गाडी. ऊन खूप जास्त लागायला लागले, दिवसाचं खूप जास्त ऊन पडले गरमीच्या टाईमला. तर आता तेलच्या घेऊन जायला लागलं, बघूया किती टाईम लागतंय. जरा लवकर निघायला पाहिजे होतं, साडे दहा साडे अकरा वाजता निघायला पाहिजे होतं, पण दुपारचे दीड वाजले होते आणि टाईम खूप जास्त झाला आहे. तरी बघूया किती वेळ लागते. जास्त लांब नाही जायचं, पन्नास साठ किलोमीटर लांब जायचं. आणि सगळे माणसं निघाले. आपली गाडी पण इथं थांबल्याजवळ. हे ठेवले आपल्या तेलच्या इथं. तेलच्या गाडी मोठी केलेली आहे आपली, क्रुझर केलेली आहे. आणि तेलच्या इथं मधामध्ये ठेवले. आता जास्त माणसं नाही देणार, अं, पाच माणसं असतात आणि संग दोन बाया असतात. तर गाडी पूर्ण मोठी केली आपली, क्रुझर केल्या, सगळे वरतायला जाणार. अं, याच्या अगोदर मी कधी गेलो नव्हतो वरतायला. बघूया अं, मी जातो का नाही संग, बहुतेक तर जाईनच. आणि हे पूर्ण थोडासा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ राहणार. तर व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, हां शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण नवीन येतात चॅनल आणि सबस्क्राईब करत नाही. आणि खूप जास्त ऊन लागायला लागले. माणसं आले सगळे चार पाच, माझे पप्पा इथं, काका, त्यानंतर भाऊजी आणि चाचा एक आहे आणि हे गाडी आमची घरचीच आहे. तर बघूया किती टाईम लागते. पन्नास ते साठ किलोमीटर जायचे आणि ऊन खूप जास्त लागायला लागले. त्याचा खूप जास्त टाईम झाला आहे आणि या पोरी यायला लागल्या आता. पहिल्यांदा आत्याचा बघूया, आत्या कुठे गेली? आणि ह्या दोन पोरी बी यायला लागल्या आता. गोलो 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 गोलो, डबल बॅटरी <laughs> डबल बॅटरी म्हणलं की तिला चिडते, जायला लागले ते. आत्या बी यायला लागले. आत्यानं मग आईचं झालं का नाही काय माहित, मगापासून इथं थांबलं. तर मावशी तुला यायची का नाही? ही मावशी बघा आमची येड्यावानी फिरायली. हा नाही नाही म्हणाले, संध्याकाळी येईन, नाही तर इथं थांबणार आहे. हा हा तुला विचारायला काय बहिणी येते ना, काका झालेला तर मावशी ना झाले. हे तू येणार आहेस का प्राची? हा नाही आता येणार नाही, ती संध्याकाळी येणार आहे. तुला नाही घेऊन जाणार. तुला कोण घेऊन जाणार? घेऊन नाही जाणार तुला कोणी. चला चला.
आणखी तास होणार आहे गरमीनं. तिथे गेलाच करता.
मग आत्या कशी बघायला लागल्या.
केस नाही जास्त निघाला. चल. हा, अशी हिपी अशी अशी टक साईडला पुढं.
कुणाला बोलायचंय?
आई चल या.
चला चला.
निघाले सगळे माणसं आपल्या नवरदेवाचे तेलच्या घेऊन वरतायला निघाले. व्हिडिओ मध्ये आहे, युट्यूब मध्ये मी व्लॉगर आहे की आत्या, तुला माहित नाही का?
चला चला, इथं थांबू नका आता.
चला चला. आणि खाली नारळ लावले, नारळ एकदम राईट लावले. ये बा. नारळ फोडून गाडीची सुरुवात करते ते. हा ओके, हा झालं झालं. थांबा मला बी येऊ द्या, नाही तर गाडी घेऊन जात. थांबा, गाडी मलाच घेऊन जायला लागले, कॅमेरा मारला घेऊन नाही जाणार कुणाला जाणार. हा
काय नाही ते.
निघाला दोन वाजता राईट करून. आता बघूया किती वेळ लागते टाइम झाला. आणि गंगाखेडची खासियत म्हणजे आमचा गेट, जे की रेल्वेचा गेट आहे बघा, कंटिन्यू लागतच राहते, ज जसं येता जाता. आणि समोरच तहसील कार्यालय इथंच आहे. आणि गाडीचा बघा गेट लगेच लागलाय, एक पाच मिनिटं अगोदर लागली असेल. आणि रेल्वे जायला लागली, संपली रेल्वे, पूर्ण पॅसेंजर रेल्वे होती एक्सप्रेस जायला लागले. आता गेट लगेच निघन. गाडी थांबली, गाडीमध्ये तेल टाकायचं, नाही तर बिना तेलाची कशी गाडी चालेल. हजार रुपयाचं तेल टाकायचं. काय रेट चालू आहे गाडीचा? ब्याण्णव रुपये लिटर चालू आहे. आणि ब्याऐंशी पर्सेंट आहे म्हणजे त्याची पर्सेंटेज. तर हजार रुपये टाकायचे. हजार रुपयाचं तेल टाकलं आणि गाडीचा काटा थोडा वरी गेला. आता निघाला. आता कुठं थांबायचं नाही मधामध्ये, चहा पाण्याला नाही ना कुठं नाही, डायरेक्ट पन्नास किलोमीटर झाल्याच्या नंतर, कारण ऊन खूप जास्त लागायला लागले.
फोन पेला आहेत पण ते उद्या हे करायचं हप्ता भरायचा.
हे आला आता आपला टोल नाका. हे आहे अहमदपूर लोहा नांदेड रोड आहे, मेन हायवे आहे. हायवेला गाडी लागली आपल्या आणि फास्टॅग लागलेली आहे. फास्टॅगच्या लेनमधून जायचं आपल्याला.
ऑटोमॅटिक
पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली.
गोळ्या घ्यायचा दोन.
टोलला कोणी दिसणार झाले काही नाही.
काम
फास्टॅग लावले, काय गरज नाही कोणाची.
असंच केलं, एका साईडला दांडाच नव्हता, पण ते स्कॅनर लावलेलं होतं.
अरे गाडी
म्हणलं भागत आहे आता आपलं.
थांबली गाडी. फास्टॅग स्कॅन झालं नाही काय?
लगेच मेसेज स्कॅन झालं नाही काय म्हणून
झालं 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 स्कॅन झालं म्हणून गाडी तेच मला स्कॅन का म्हणून नाही झालं. काय गाडी थांबायची गरज नाही, मनान जाते. ही काय इथं लावलेलं नाही फास्टॅग, फास्टॅग त्यामुळे झालं. गाडी थांबली आता माळाकोळीला, जे की नवरदेवाच्या नवरदेवाच म्हणाले नवरीच्या गावापासून एक चार किलोमीटर लांब आहे, दूर आहे थोडं. गाडी इथं पानासाठी, जे पानं असतात ना आपल्याला पूजेचे पानं, ते सुपारी सगळं घेण्यासाठी थांबली इथं गाडी. आणि हे माळाकोळीचं गाव पहिले खूप दिवस अगोदर आलो तुम्ही, पाच सहा वर्ष अगोदर, पण दिसलं नाही तेवढं. आता खूप जास्त मोठं झालं झालं इथून चार एक किलोमीटरच राहिले. याला आपला समृद्धी महामार्ग एकदम बघा, दोन्ही साईडला कसलं समृद्धी महामार्गासारखं झालंय.
म्हणजे गोटेच गोटे
सिंगल सिंगल रस्ता.
तर गोटे
हा
आणि मंदिर मंदिर किती आहे हे बघा तुम्ही.
मंदिर आहे गावामध्ये,
म्हणजे नाही गावातून तर एका पोरगा आहे.
पूर्ण गावात मंदिराचं आहे.
मंदिरात
गाडी जायला लागली गावामधून, सिंगल रस्ता आहे. दमान जाऊ दे नाहीतर, हा जाऊ दे जाऊ दे लहान.
मला पहिला त्या खांब्यापासून जरा लांब उठल घ्या.
अरे गाडी जाते का इथून? थांबा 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 थांबा, जाईन इकडे लागन दमान. बस बस, थांबा थांबा थांबा. आला समोर मंदिर आलं. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. हा जाऊ द्या.
जाऊ दे
आता समोर मंदिर आलं, हनुमान मंदिर लिहिले, नागदरवाडी, नागदरवाडी हनुमान मंदिर. काहीतरी मदत लावलं.
जाऊ दे, त्या मधून जाऊ दे, लांबून घे, लांबून घे.
जाऊ द्या मंदिरामधूनच जा. अभिषेक चालू आहे मधामध्ये.
मार राईट लावा,
किती राईट लेफ्ट व्हायला लागले.
इथं दाबून घे गाडी.
पूर्ण रस्ता बघा कसा आहे. <laughs> पूर्ण गाडी लेफ्टला मार, राईटला मार, बस बस.
बस बस मध्ये
ओके, गाडी आली आली आहे आपल्या नागदरवाडीमध्ये आणि समोरच मंदिर बी आहे आणि घर बी जवळच आहे. इथे गाणे लावले बघा, इथं जवळच आहे. गाडी एकदम घराजवळ आणल्या. पाय धुवायचे असते तर आल्याच्या नंतर हम्म वरती आलेले माणसं सगळ्यांना पाय धुवायचे, पाय धुवायले तर आणि मधात जायचं. मग पाय धुवून मधात जाऊया, बघूया काय काय होतं. मग शरबत आलं, शरबत घ्या. <laughs> सगळ्या माणसाला शरबत द्यायला लागले.
मिरिंडा मिरिंडा
घ्या घ्या. बाबू कसं लागले? बाहेर लागले का? लिंबू कमी पडले? <laughs>
बरोबर आहे रे.
हे आता लग्नाच्या घरी बघा कसं भोंग लावून म्हणायला लागले तर आहे का? पूर्ण आपल्या गावामध्ये कसं असतंय तसं. आणि हे पूर्ण गाव माळाकोळी मंदिर आहे, समोर हनुमान मंदिर आहे. आणि इथं पूर्ण गाव बघा, पूर्ण दगडामधलं गाव आहे. आणि ह्याच गावावर जे पिक्चर बनेल तर तिकडं वरी आहे, जे तळ आहे ते वरी तिकडं आहे, जे की पाणी पिक्चर ह्याच गावावर बनलेलं आहे.
शेवट लाग बंधुराया, माडीवरी माडी माडीवरी आयना, सासर चाली बाई लाडाची मैना, मैना ग लाडाची मैना. शिव पस्तोर आया बाया, नेनता माझा बाळ, शेवट लाग बंधुराया, कृष्णा खरं तरी बोल, कळंबाच्या झाडाखाली पाणी किती खोल, चुड्या मागदान मथुरेशी आले की हो श्री भगवान, श्री भगवान.
हे आहे हनुमान मंदिर. मंदिरामध्ये जाऊन पहिले पाया पडूया.
हळदीला वैष्णवी.
आता इथं देव बाप्पा हळदीचे नाव काढायला लागले. तर कोणत्या दोन मुलीचे नाव सांगायचे आणि त्याच्या नावाचे कुठले हळद निघते ते इथं देवबाप्पा सांगणार. आता
हां, दुसरं.
देवकला तो सांगायचं
कोणा सांगा तू.
हां, देव लक्ष्मण.
हम्म
लक्ष्मण जमना.
जमा जमत नाही, त्यांचं नाव नाही जमत.
भरत धनुरस्ता जमत.
हम्म जमते ठीक.
त्याच्या नावानं देवक आणि वैष्णवीच्या नावानं हळद.
हम्म बरं ओके.
दोन्हीपैकी एक लक्षात ठेवा.
पोराच्या नावानं काही नसते का?
हा, पोराचं नाव काय? पोराचं नाव
बर.
हळदीला मुलीच्याच ना राहते नाव.
देवक होते.
देव.
देवक देवा आता जोडीनं मस्तपैकी हो ते यावं लागतं बाबा.
ते माहिती आहे.
समजा
एकाने झेंडा घ्यायचा हातात, उतरत राहायचं पुढे.
<laughs> ते हे मंडपात असल्याने तसलं काय
चपात्या बिपात्या लावून आपल्याला मीन रास आहे.
मीन
हे मीन रास शनी आहे.
खत्री
खत्री शनी आहे शनी आहे शनी आहे.
पाच वर्षी शनी आहे.
बा
मग आपल्या दिदीचे कसं निघालं होतं?
दीदीच्या निघत आहे ना, आता नाव सांगितलं निघत आहे.
ते हे असतंय ना नावाची मोत निघालं आता लक्ष्मण होता.
त्या समोर बसले तर जे मंदिराच्या समोर सगळेजण बसले तर आणि इथंच जे वर्तायचा कार्यक्रम होणार आहे, सगळे आसपासचे जेवढे गावातले माणसं आहेत सगळे येऊन बसले तर आणि चटा बिटा आले तर आणि देवबापा तिथं हे करायला लागले तर सगळं सामग्री लावायला लागले तर. आणि इथं बसलो आम्ही थोड्याच वेळ म्हणजे दहा पंधरा मिनटं, तीन वाजता आलतो आम्ही, जवळपास पाच वाजायला, दोन घंटे झालं. म्हणजे थोडा टाईमच लागते ना, दोन गावचे दोन लग्न आहेत तर दोन नवरीसाठी जे दुसरं वराड होतं म्हणजे नवरी वरतायला येणार होती माणसं, त्यांना जरा टाईम झाला त्यामुळे ते आलं नाही तर. तर आम्ही जरा लवकर आलता, दोन घंटे जरा इकडे इकडे फिरला आणि आता सगळं माणसं आले तर आताची गाडी आले तर चालू आहे तेच बघायला वरतायला कसं आहे ते. मी तर पहिल्यांदाच बघायला आलो, याच्या अगोदर कधी बघितलंच नव्हतं. देवबापा ते सगळे बसले तिथं.
अखंड लक्ष्मी प्राप्त यावत गंगा तावत त्वं विजयी भव. देवाची संस्कृते हे सम्राज्य हे शानं कर्मणः. अखंड लक्ष्मी प्राप्त यावत गंगा तावत विजयी भव. कळसाला टाका लागलं बरं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वदा तुमची फोला घ्या दोन्ही हातानं टाका वटी. आदित्या वसो रुद्रा विश्वे देवा लोकपालः धनं धान्यं बहुपुत्रलाभं तत संवत्सरं दीर्घमायुः. सोड सोड टाकायचं. धनं धान्यं बहुपुत्रलाभं तत संवत्सरं दीर्घमायुः. अखंड लक्ष्मी प्राप्ती यावत शेत भरायची नाही. लग्न लागलं आपल्या लग्नात गेलं विसरून. हा चला देवाची.
हम्म, घे ना. नाव घे, नाव.
हा
हम्म.
चला दुसरा नंबर. देवाची संतके हे हे प्रारंभ करिजो नास्ति श्यामर्माजी श्याम भगवान मंगल आदित्या वसो रुद्रा विश्वे देवा लोकपालः धनं धान्यं बहुपुत्रलाभं तत संवत्सरं दीर्घमायुः.
दमा.
देव बापा जरा ताट पुढं सारा.
हम्म ताच.
हा, थोडं ताट पुढं. हा, तसं धरा. हा.
आदित्या वसो रुद्रा विश्वे देवा लोकपालः धनं धान्यं बहुपुत्रलाभं तत संवत्सरं दीर्घमायुः. अखंड लक्ष्मी पाचो यावत् गंगा तावत् त्वं विजयी भव. चला जरा सुपारी खायचं नाही का घ्या ना.
जोरानं घे
एक मती दोन मती भरत माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
ना. ओके ओके, हा, इथंच बसले बरोबर.
तिसरा नंबर. तिसरा नंबर या इकडे.
हा, माईक पुढे करा.
करतो बाबा.
सोन्याची अंगठी, चांदीचा ठसा, पाटलाचं नाव घेते.
तिसरा माझा नंबर.
<laughs>
चला चौथा नंबर.
निलवणी आकाशात झळकतात तारे, मानकी पाटलाचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वाव.
सदा पाचवा नंबर यावर.
वर्तनाचा काय कार्यक्रम आहे ते झालेला आहे. अं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला बघा. अं, तशा प्रकारचं होय. मी पहिल्यांदाच बघितला, ह्याच्या अगोदर कधी बघितला नव्हता, कारण कुणाच्या लग्नाला जास्त गेलो नव्हतं. गेला असेल तरी विसरून गेलो. तर झालेला आहे. जवळपास अं, सहा वाजून वीस एक मिनटं झाले आणि आम्ही तीन वाजता आला. दोन घंटे तर पूर्ण टाइमपास झाला, कारण दुसऱ्या बी नवरीच्या घरचे येणार होते ते वरतायला. आता सगळं वरतेला आहे. आता इथं जेवायला छतावरच जेवायला बसणार आहे तिथं जेवायला. आज एकादश आहे, कुणाला जेवायचं आहे, कुणाला खिचडी आहे आणि कुणाला मग जेवायचं वरण भात चपाती असते. आपलं तेच चपाती वरण भात आहे, इथंच बसणार आहे इथं. आणि अजून नवरदेवाला जी गाडी आहे ती आणायला गेली. हा, आपली गाडी आहे ती पण वापस जाणार आहे. जी जा कुठं जाणार आहे वापस, अं, जी राहिलेली आहे आपल्या घरचे ते घेणार आहे. नवरदेवासाठी वेगळी जी पोरीकडून गाडी जाते ती गेलेली आहे आपली. बघूया त्याला किती वेळ येते, टाईम लागला. एक दीड घंट्यात येते ना वापस. आणि सूर्य पण अस्त व्हायला लागलाय समोरच आहे का. आणि ते समोर अं, जे मी म्हणून आलो काय म्हणते अं, तलाव, जे की ज्याच्यावर पिक्चर बनलाय आपला, ते तिथं समोरच आहे तलाव दिसायला लागला बघा. आणि हे मंदिर, सगळे मंदिर बघा. आता एवढंच गाव आहे, एक मंदिर, दोन मंदिर, तीन मंदिर, हो का चार मंदिर झालं, गाव संपलं. हो का इथे दिसायला लागले तुम्हाला पूर्ण आहे का. इथून तिकडे एक आसन मंदिर लिंबामुळे दिसणार झालंय. हा मंदिर आहे हो का ते तिकडे बी दिसायला लागले, हे ते दिसायला लागले. तिकडे बी एक मंदिर आहे, आहे का नाही. सगळे मंदिरात मंदिर आहे. पूर्ण गावामधले जेवढे माणसं आहेत जवळपास तीस ते चाळीस टक्के जे कारागिरच आहेत. हा कारागिरच आहेत जेवढे गावातले. गाव बघा ना, तो का तिथून चालू होतं.
गंगाखेडचे पाहुणे मंडळी, हॅलो, कागणेवाडीचे पाहुणे मंडळी, आपण भोजन कार्याकरिता संदीप केंद्रे यांच्या घरी यायची कृपा करावी.
हा इथंच आहे संदीप केंद्र, म्हणजे हेच याच घरी आले जेवायला. आम्हीच आहे ना फड परिवार, तर सगळे बसायला लागले जेवायला. इथं सगळे बसणार आहेत पोरीच्या घरचे, म्हणजे दोन्ही नवरीच्या घरचे सगळे इथेच बसणार आहेत जेवायला. आणि तिथं आपण बसला होता. हे मंदिर आहे, छोटंच मंदिर आहे, गावानुसार खूप छोटंच आहे मंदिर. आता वर्तल्याच्या नंतर जे बी पोराच्या घरचे आहेत त्यांना सगळ्याला जेवायला दिलं जातं. तर आता सगळ्याला जेवायला वाढायला सगळी माणसं आपले घरचे बसले तर. आणि जेवण झालं सगळ्याला. आणि जेवण झाल्याच्या नंतर आहेर म्हणून काय देते तर टाईल टोपी आणि रुमाल देते. तर सगळ्याला द्यायला लागले. सगळ्याचं जेवण झालं आता आणि अंधार बी पडला आहे तिकडं आहे का पूर्ण. जे जेवत बसताना पूर्ण सूर्यवर होता, पण जेवताना पूर्ण अंधार झाला. आणि सगळ्याला द्यायला लागले, कुंकू लावायला लागले आणि टाईल रूम बी रुमाल द्यायला लागले. मला बी दिले टोपल टोपी दस्ती आणि रुमाल आणि कदुरा बांधलेला वरी. आणि सगळ्याला बाकी जेवढे आमचे वरताला आले ते सगळ्याला द्यायला लागले. <laughs> आता ही टायल टोपी घातले बघा, कसं दिसायला, बरोबर दिसायला का? अंधारामध्ये थोडीशी वाकडे घालूया म्हणजे अजून भारी दिसते हे का, भारी वाटायला लागले. सगळ्याला दिले टायल टोपी.
आता सगळे येणार आहेत.
आहे का सगळ्याला? हा, ये ना. ही गेली गाडी आपली जी आपण घेऊन आलता ते, कारण मी थांबणार आहे हळदीसाठी. हा, झाली झाली, गेली गाडी आपली आता.